हॅलो, माय एवढा दिमाग गरम होत आहे का नाही?
काय झालं?
का झालं म्हणताय? का झालं म्हणजे तू त्या दिवशी मले का म्हणली होती?
काय म्हणली होती?
हम्म, आता जमलं घे. का तुले खरंच आठवण नाही का मी का म्हणलो होतो तर?
अरे नाही ना आठवत, सांग ना काय म्हणाला होता?
नाही म्हणजे मी येडा. तू का म्हणली होती त्या दिवशी? मी तु मीच तुले फोन करतो म्हणे. मी तुझ्या फोनची वाट पाहू पाहू मीच बैताड होता.
अरे तू त्या प्रपोज बद्दल बोलतोय?
हम्म, मग आता झालं माहीत?
हो रे, कळालं मला तुला काय बोलायचंय ते.
हो, तर तुले तुले माहीत झालं का मले म्हणायचं आहे, पण मले माहीत आहे का तुले का म्हणायचं आहे तर?
हो का?
मग सांग मग तुझं उत्तर काय?
सांगू का मग?
तर सांग ना लवकर, किती मन वाट पाहायला लावताय मले?
सांगते, पण राग नको येऊन देऊ बर का.
अ तर मले कायचा राग येणार आहे? घे सांग लवकर सांग.
मला आहे ना दुसरा मुलगा आवडतो रे.
हो, तर वाटलंच होतं म्हणा मले, म्हणून मी म्हणो हे उत्तर द्यायला इतका वेळ काऊन लावत आहे बा म्हणून.
हो ना, त्यामुळेच मी तुला सांगत नव्हते. मला वाटलं तुला सांगितल्यावर तुला राग येईल.
त्याची कायचा मले राग आला. आता तुला आवडलं, आता ते कोणी कोणाला आवडून जाते.
हो ना.
पण जेव्हा आता प्रपोज प्रपोज तुले मारलो ना, तर मला एक गोष्ट चांगली कळली.
कोणती रे?
पण ते बरं ते जाऊ दे, पण तू त्याला विचारली का मी आवडतो का का बा म्हणून?
नाही ना विचारलं.
तर मग जाऊन विचार जा ना, नाही तर मग माझ्यासारखं होणार ना.
हो रे, मी पण विचारणार आहे त्याला, आता लवकरच विचारते.
हम्म, मग जा मग लवकर विचार जा लवकर.
हो. तुला राग तर नाही आला ना मी तुला नाही म्हंटले म्हणून?
तर मग मी काय म्हणतो, मला काय जर राग आलाय आता येते कोणाला कोठी आवडून जाते.
हो ना.
बरं मग आता जाऊ दे, मग ठेवतो बाय मग. हॅलो.
हो हो, चालतंय, बाय.
हम्म.